पैठण तालुक्यातील पाचोड खुर्द येथील गल्हाटी नदीमध्ये तीस ते चाळीस वर्षाच्या व्यक्तीचा मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना आढळून आल्याची घटना समोर आली आहे. अनोळखी व्यक्तीची ओळख पटत नसल्याने मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील शीतगृहामध्ये ठेवण्यात आलाय. पैठण तालुक्यातील पाचोड खुर्द गावाजवळ असलेल्या गल्हाटी नदीमध्ये तीस ते चाळीस वर्षाच्या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना आढळून आला. पाचोड खुर्द येथील ग्रामस्थ सकाळी शेताकडे जात असताना त्यांना अचानक मृतदेह तरंगताना आढळून आल्याने त्यांनी ही माहिती पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांना दिली. यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढला. पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी दुपारी चार वाजेपर्यंत ठेवण्यात आले होते. मात्र या व्यक्तीची ओळख पटत नसल्याने मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील शीतगृहामध्ये ठेवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार अण्णासाहेब गव्हाणे हे करत आहेत.